सर्वोच्च न्यायालयातील अंतिम सुनावणीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात निर्णय घेतला जाईल, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या शतकीय जयंती वर्षानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह नवनिर्वाचित भाजप आमदारांचा आज नागपुरात जाहीर सत्कार केला जाणार आहे. त्यासाठी ते नागपुरात आले असता पत्रकार बैठकीत त्यांनी माहिती दिली. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तसंच खंडणी प्रकरणात फरार असलेले आरोपी वाल्मिक कराड हा मध्य प्रदेशातील श्री क्षेत्र उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेत असल्याचा फोटो समोर आलाय. वाल्मिक कराडने आपल्याच फेसबुक अकाउंटवरून फोटो पोस्ट केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या पोस्टमुळे राज्याच्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग केल्यानंतर तपासाला वेग आलाय. तपासासाठी सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहेत. या टीममध्ये सुमारे दीडशेहून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. या सर्व टीमने सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केली आहे. वाल्मिक कराड याच्याशी संबंधित असलेल्या महिलेची कसून चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांना मातृशोक झाला आहे. शिरोळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पत्नी आणि दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या मातोश्री श्रीमती कृष्णामाई पाटील यांचे निधन झालं आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. या घटनेला आता वीस दिवस उलटून गेले, मात्र या प्रकरणातील काही आरोपी पकडण्यात पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाही. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. आता बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला आहे. रिलायन्स उद्योग समूहाचे चेअरमन मुकेश अंबानी यांनी नवीन वर्षापूर्वी जिओ युजरला झटका दिला. जिओ व्हाउचरच्या माध्यमातून रिचार्ज करण्यात येणाऱ्या दोन प्लॅनमध्ये बदल करण्यात आला आहे. कंपनीचे सर्वात स्वस्त असणाऱ्या दोन प्लॅनमध्ये बदल झालाय. एकोणीस रुपये आणि एकोणतीस रुपये किंमत असलेल्या प्लॅनची व्हॅलिडिटीमध्ये बदल केला आहे.
कोरेगाव भीमा शौर्य दिन कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पुणे ग्रामीण पोलिसांकडून एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी वाहतुकीत मोठा बदल करण्यात आलाय. या दिनी लाखोंच्या संख्येने विजयस्तंभला अभिवादन करण्यासाठी नागरिक येणार असून संभाजीनगर, नाशिक तसेच मुंबईकडून येणारी वाहतूक चौदा ते पंधरा किलोमीटर अलीकडेच वळवण्यात येणार आहे. कोरेगाव भीमा येथे यंदा दोनशे सातवा शौर्यदिन साजरा होत आहे. परभणी घटनेनंतर प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते.